नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओ आपलं स्वागत. आपण बनवतोय तिळीची मिरची. त्याच्यासाठी बा एका वाटीवर अशी तीळ घेतली, ती स्वच्छ असं स्वच्छ करून घेतलेली. हे बा, हे मूठभर लाल मिरची आहे, तिखट आहे, आणि एक लसणाचा गड्डा आणि चवीनुसार मीठ. आता प्रथम आपण <clears throat> तीळ ही भाजून घेऊया. हे बघा, गॅस पेटवून घेऊया, त्यावरती तवा ठेवून घ्या आणि तवा बा स्वच्छ असं करून घेतलेला आहे तवा. आणि त्याच्यावर तीळ टाकून घ्यायची, फक्त थोडंसं काहीतरी तिचा कलर बदलून द्यायचा आहे, कारण जास्त जर भाजली ती खायला <clears throat> जे आपण मिरची करणार तिळीची ती खायला खराब लागेल. ही बघा, आपण जी तीळ तव्यावर भाज ठेवली होती ती तीळ आता तडतड वाजायला लागली, म्हणजे ती तीळ चांगल्यापैकी भाजलेली, कारण तीळ जळाली तर मग खायला ती जी तिळीची मिरची ती चांगली लागणार नाही. त्यासाठी बा ही बा तीळ उडते बा, तडतड वाजतोय, तुम्हाला आवाज जर येत असेल. हे बघा, आता तीळ आपण त्यावरून एका ताटात काढून घेऊया. हे बघा, आता ही तीळ आहे, ही थंड होऊ द्यायची. थंड झाल्यानंतर आपण ती मिक्सरला मिक्सरमध्ये फिरून घेऊया. हे बघा मंडळी, आपली तीळ आहे ही थंड झाली, ती तीळ टाकून घेऊया आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर आपण एक मूठभर लाल मिरच्या घेतल्या त्या टाकून घेऊ. त्याच्यानंतर लसूण कांड्या घेतल्या त्या आपण त्या टाकून घेऊया. हे बघा, चवीनुसार एक चमच्याभर असं मोठं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. हे बघा, आता मिक्सरला आपण फिरून घेऊ. हे बघा, आता मिक्सरला आपण जे तीळ आणि मिरची लसूण ते दळून घेतलं होतं ते काढून घेऊया. आणि आपण दोन टप्प्यात ते मिक्सरला जळून घेतलं. हे बघा, आता थोडंसं जे राहिलं होतं मिरची तीळ जळायची ते आपण दळून घेऊया.
आपली तिळीची मिरची तयार झालेली आहे. त्याला तेल बिल टाकायची काही गरज नसते. ज्यावेळेस आपल्याला खायचं त्यावेळेस आपण तेल टाकायचं. हे बस साधी सोपी आपली तिळीची ग्रामीण भागात सो अशा पद्धतीने मिरची तयार करता येईल. बघा, ही मिरची सर्वसाधारण तुम्ही <clears throat> एक महिना <clears throat> व्यवस्थित राहू शकते. तुम्ही प्रवासात जायचं असलं त्यावेळेस बी ही मिरची साधी सोपी करून तयार करून नेऊ शकता तुम्ही. तुम्ही कसं तिखट खाता त्या हिशोबाने घ्यायचं. लसूण कांड्या मीठ ते ह्याच हिशोबाने नोंदायचं. हे बघा, अशी साधी सोपी आपली तिळीची मिरची तयार झालेली आहे. <clears throat> बरोबर. हे बघा मंडळी, अशी आपली मिरची तयार झालेली आहे. <clears throat> ही तळी <clears throat> ही तिळीची मिरची तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता आणि वरणासोबत तोंडी लावायला सुद्धा याचा वापर होऊ शकतो. आमच्या रेसिपी आवडते तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.